नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दीपक आणि त्याचा मित्र मात्र नंदिनीला घेऊन तिथनं बाहेर पडलेले असतात, परंतु आता पोलीस त्यांची गाडी अडवतात. त्यानंतर मात्र काच खाली घ्यायला सांगतात आणि इकडे नंदिनीची अवस्था बघून पोलीस त्यांना प्रश्न विचारतात की या अशा का झोपल्या आहे. तेव्हा मात्र दोघेही जण वेगवेगळे उत्तर देतात आणि त्यामुळे आता पोलिसांना त्यांच्यावर संशय येतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि इकडे मात्र आता दोघेही जण प्रचंड घाबरतात की आता पोलिसांना संशय आलेला आहे, आपण अडकलो तर नाही ना, असं म्हणून ते दोघांच्याही चेहऱ्यावर खूपच टेन्शन असतं. इकडे पोलीस मात्र दोघांकडेही रागाने बघू लागतात आणि आता नंदिनीला नक्की काय झालं असेल या विचारामध्ये ते असतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता आजी मात्र खूपच ओरडत असते की या नंदिनीने मात्र लाज आणली अक्षरशः, काही कळतच नाही हिला, आत्ताच्या आत्ता त्या मुलीला शोधून काढा, कुठे गेली आहे तिला काही समजत नाही का, परिस्थितीचं भान आहे का, असं खूप आजी आरडाओरडा करते. तेव्हा मात्र इथे पार्थ म्हणत असतो की काही झालं तरी मला विश्वास आहे त्या नक्की परत येतील. आणि दुसरीकडे आता नंदिनीच्या आईवडिलांची अवस्था फारच खराब होत असते. तेवढ्यात मात्र नंदिनीच्या फोनवरनं एक व्हिडिओ मेसेज येतो, त्यामुळे आता पार्थ सांगू लागतो की नंदिनीचा मेसेज आला आहे. तर तेव्हा आता सगळेजण फारच आनंदी होता आणि आता पार्थ मात्र तो मेसेज ओपन करतो, तर त्यामध्ये नंदिनीचा व्हिडिओ असतो आणि त्यामध्ये नंदिनी बोलत असते की पार्थ मला माफ करा, हे खरं तर लग्न मी माझ्या घरच्यांसाठी करत होते, त्यांच्या दबावाखाली येऊन करत होते, पण मला हे लग्न करायचं नाही, मला माफ करा, असा मेसेज मात्र तिने पाठवलेला असतो. आणि तिचा हा व्हिडिओ बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि आता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे मात्र पार्थ आता खूपच दुखावतो आणि आता काय करायचं हे मात्र त्याला कळत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.